हुपरीतील एका सहकारी बँकेत कर्जासाठी तारण ठेवलेल्या सुमारे आठ लाखाच्या सोन्याच्या दागिन्यांचा अपहार झालाय. या प्रकरणी बँकेच्या रांगोळी इथल्या शाखाधिकारी अनिता फडतारे यांना इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं चोवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हुपरीतील आप्पासाहेब नाईक पैसा फंड शेतकी सहकारी बँकेची रांगोळी गावात शाखा आहे. या शाखेत तीन ग्राहकांनी सुमारे आठ लाख रुपये किमतीचे बारा तोळे सोन्याचे दागिने गहाण ठेवले होते. ऑडिटर आर बी शिंपुगडे हे बँकेच्या रांगोळी शाखेत ऑडिटसाठी गेले होते. त्यावेळी सोने तारण जिन्नसमधील तीन जिन्नस कमी असल्याचं आढळलं. बँकेच्या व्यवस्थापनानं रांगोळीच्या शाखा अधिकारी अनिता फडतारे यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी दागिने गहाळ झाल्याचं सांगितलं. पुरेसा वेळ देऊनही फडतारे यांनी गहाळ दागिने बँकेत जमा केले नाहीत. त्यामुळे बँकेचे सहाय्यक व्यवस्थापक शिरीष आवटे यांच्या फिर्यादीनुसार फडतारे यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. न्यायालयानं त्यांना चोवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.